नमस्कार, मीडिया भारत न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी राज असरोंडकर. लोकसभा निवडणुकीचं संपूर्ण देशभरामध्ये आता वातावरण बनत चाललेलं आहे, परंतु अजून लढाईला तशी रंगतच आलेली नाही आहे. तितक्यात आचारसंहितेच्या उल्लंघनाच्या तक्रारी सुरू झालेल्या आहेत. उल्हासनगरमध्ये महिलांना घरघंटी आणि शिवणयंत्र मोफत वाटलं गेल्याचा प्रकार ह्या निवडणुकीच्या काळामध्ये झालेला आहे. आचारसंहितेचं हे खुलेआम झालेलं उल्लंघन स्वानंद न्यूज या वृत्तवाहिनीने कॅमेऱ्यामध्ये कैद केलेलं आहे. स्वानंद न्यूजचे संपादक नंदकुमार चव्हाण आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की नेमका हा प्रकार घडला काय आणि स्वानंद न्यूजचा कॅमेरा तिथपर्यंत पोचला कसा. चव्हाणजी, काय नेमका प्रकार घडलाय आणि हे घरघंटी शिवणयंत्राचं वाटप जे आहे ते कुठे सुरू होतं आणि तुम्ही तिथपर्यंत, तुम्हाला ही सगळी कुणकुण कशी लागली आणि कसे पोचलात?
गेल्या मागच्या महिन्यामध्ये ज्यावेळी उल्हासनगर महापालिकेच्या मुख्यालयातील महासभा सभागृहामध्ये लाभार्थ्यांची यादी काढण्यात आली, एक सोरट दिखावा करण्यात आला आणि आपल्याच विश्वासातील लोकांना तिथं लाभार्थी कसं बनवलं जाईल याचे प्रयत्न तिथं सगळं आम्ही बघितलं. आम्ही तिथं उपस्थित होतो आणि त्यावेळी हा सर्व प्रकार बघितल्यानंतर वाटलंच की ह्याच्यामध्ये 100% भ्रष्टाचार कुठे ना कुठे होतोच. कारण उल्हासनगर महापालिकेमध्ये मागील 5 वर्षामध्ये कोणतंही काम सरळ झालेलंच नाही आहे. भ्रष्टाचार झाल्याशिवाय तर काम होत नाही आणि त्याच्यात अजित शेख सारखे जे आयुक्त भेटलेले आहेत की ते प्रत्येक गोष्टीमध्ये मूग घेऊन गप्प असतात किंवा डोळ्याला पट्टी बांधून घेतात, असे प्रकार करून ते भ्रष्टाचाराला एक त्यांना मूक समर्थन आहे आणि त्यांना म्हणजे तसा नगरविकासमधनं वरदहस्तही प्राप्त आहे.
मूकसमर्थन असतं. अच्छा.
तर असं असताना मी बोललो ही जी 21,500 रुपयाची आटा चक्की आणि 13,500 रुपयाचं शिवणयंत्र हे कशा प्रकारे ते देतील, बोलो हेही बघितलं पाहिजे.
बरं.
तर त्यावेळी आम्ही जे महिला बालविकास विभागाचे उपायुक्त आहेत सुभाष जाधव, तर इथे त्या सुभाष जाधवांना आम्ही विचारलं की ही जी प्रधानमंत्री खनिज क्षेत्र कल्याण योजना आहे की यामध्ये तुम्ही देतात, तर हे तुम्ही साहित्य कसं वाटप करणार? तर त्यावेळी त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही हे DBTने करणार, म्हणजे डायरेक्ट बँक ट्रान्सफर.
बरं.
आता फार कमी लोकांना माहिती आहे की डायरेक्ट बँक ट्रान्सफर म्हणजे काय, की 5 फेब्रुवारी 2016ला महाराष्ट्र शासनाच्या नियोजन विभागाने एक GR काढला.
बरं.
त्या GRमध्ये त्यांनी असं सांगितलं की यापुढे भविष्यामध्ये एक 36 ते 40 वस्तूंची यादी आहे, त्या वस्तू तुम्हाला वाटप करता येणार नाहीत.
बरं.
त्या वस्तू तुम्हाला त्यांच्या त्या वस्तूंचे जे काही अमाऊंट सँक्शन आहे ती समोरच्यांना तुम्हाला सांगायची आहे, म्हणजे एक त्यांना सँक्शन लेटर द्यायचं आहे आणि ते सँक्शन लेटर घेऊन समोरचा व्यक्ती एखाद्या दुकानात जाऊन ती वस्तू विकत घेईल, त्याचं पक्कं बिल घेईल, म्हणजे त्याचे पैसे त्याला पहिले पेड करायचे आहेत.
हं. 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 अगदी. हं.
ते पेड केल्यानंतर त्याचं बिल घेऊन तो पालिकेच्या संबंधित विभागात येईल आणि तिथं ते जमा करेल.
हं.
ते बिल बघितल्यानंतर समोरचा जो विभाग प्रमुख आहे तो त्याचा एक माणूस पाठवेल की नक्की या माणसाने ती वस्तू घेतली आहे का पहिले बघा.
बरोबर.
तो जाऊन तिथं चेक करेल. त्याच्यानंतर तिथं सँक्शन झालेली जी अमाऊंट आहे ती संबंधित व्यक्तीच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर होईल.
ओके.
आता हे आणण्यामागे मोदी सरकारचा जो प्रयत्न होता तो असा होता की हे जे अनुदानित वस्तू अमाऊंट असते, ती रक्कम असते, ती कुठेतरी भ्रष्टाचारात खाल्ली जाते, लो क्वालिटीची वस्तू दिली जाते किंवा एखादा लाभार्थी असतो त्याला त्याच्यापेक्षा चांगल्या दर्जाची स्वतःची अमाऊंट टाकून घ्यायची असेल तर तो ती घेऊ शकतो.
हं. घेऊ शकतो माणूस. हं.
अशा प्रकारे ते DBT आहे.
हं.
तर आम्ही त्यांना तिथं विचारलं तर त्यांनी आम्हाला सांगितलं जाधव साहेबांनी की हे आम्ही DBT करणार आहोत.
बरं.
तर मी बोललो महापालिका सुधारली, अच्छे दिन आ गए.
अच्छा.
तर तसं वाटलं आम्हाला मनाला. मी बोललो चांगली गोष्ट आहे. त्यांनी आम्हाला बाईट दिली, तुम्ही स्वानंद न्यूजवरती ती बघू शकता, ती
हां. अच्छा, त्यांनी वृत्तवाहिनीवरती हे म्हटलेलं आहे की आम्ही DBTने वितरण करणार आहोत रकमेचं.
म्हटलेलं आहे. हां, आम्ही हा प्रश्न विचारला त्यांना की वितरण तुम्ही DBTने करणार आहात का, कारण ही जी योजना आहे ती DBTचीच योजना आहे.
बरं. हं. बरं.
म्हणजे हे त्या योजनेच्या GRमध्ये लिहिलेलं आहे.
बरं.
म्हणजे जर तुम्ही गुगलवरती जाऊन सर्च केलं खनिज क्षेत्र योजना का, हां हो.
म्हणजे प्रधानमंत्री खनिज क्षेत्र कल्याण योजना, बरोबर. मला थोडंसं थांबून एक प्रश्न विचारायचा आहे की प्रधानमंत्री खनिज क्षेत्र कल्याण योजना जी काय आहे, PMKKKY त्याला शॉर्ट फॉर्ममध्ये म्हटलं जातं, तर ती योजना एकतर खाण म्हणजे खाणकाम जे आहे त्याच्याशी ॲफेक्टेड एरिया किंवा ॲफेक्टेड लोक पर्सन्स यांच्यासाठी ती योजना आहे.
हं, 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 हं.
ती उल्हासनगरला कशी काय राबवली जाते?
हा म्हणजे ही योजना आणि हा फंड उल्हासनगर महापालिकेला ज्यावेळी देण्यात आला, म्हणजे आता महाराष्ट्र सरकारमध्ये मुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे, त्यांचा हा ठाणे जिल्हा.
हं. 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 बरं.
आता त्यांनाच माहिती की इथं कोणत्या खाणी चालतात, कारण ते गेल्या 15 वर्षापासून पालकमंत्री आहेत आणि त्यांचा दांडगा अनुभव आहे.
अच्छा. हं. हं.
तर त्यांनी इथं कोणती खाण लावली आहे की त्याच्यामध्ये काय निघतंय, सोनं निघतंय, चांदी निघते, कोळसा निघतोय?
अच्छा. म्हणजे मुळामध्ये उल्हासनगर हे महानगरपालिका क्षेत्र जे आहे त्या योजनेमध्ये ते लाभार्थीच होऊ शकत नाही, म्हणजे पात्रच येऊ शकत नाही,
नाही जाऊ शकत, कारण उल्हासनगर महापालिकेमध्ये कोणतीही खाण नाही, कुठेच नाही.
आजूबाजूलाही नाही आहे.
आणि आहे तर ती फक्त दगडाची खाण आहे, ती म्हारळ च्या क्षेत्रामध्ये येते.
परंतु त्याचा हा इनडायरेक्ट किंवा डायरेक्टेड अफेक्टेड एरिया नाही आहे त्या खाणीचा.
नाही, खाण हा जो प्रकार आहे म्हणजे जर तुम्ही तहसीलदार उल्हासनगरला जाऊन भेटले आणि त्यांना विचारलं की उल्हासनगर महापालिका क्षेत्रात किती खाणी आहेत, तर त्यांचं उत्तर शून्य असेल. कारण उल्हासनगरमध्ये कुठेही दगडही काढला जात नाही.
बरोबर.
म्हणजे उल्हासनगरमध्ये येणारा दगड हा सुद्धा कल्याणची पंचायत समितीच्या अंडर असणाऱ्या म्हारळ, वरप, कांबा या गावांमधून येतो.
बरोबर.
उल्हासनगर महापालिका क्षेत्रामध्ये कुठेही खाण नाही.
तुम्ही सांगितलं की DBTने खरं म्हणजे हा सगळा व्यवहार व्हायला पाहिजे होता, परंतु प्रत्यक्ष वस्तू ह्या वाटल्या गेल्यात. घरघंटी वाटली गेलेली आहे, शिवणयंत्रसुद्धा वाटलं गेलेलं आहे. स्वानंद न्यूजवरती हे सगळ्या लोकांनी, हजारो लोकांनी ते पाहिलेलं आहे. हे वाटप करण्यापूर्वी DBTला डावलण्यात आलं, पण वस्तू वाटप करण्यापूर्वी ह्याची काही निविदा प्रक्रिया किंवा काही झालं आहे काय, काय माहिती आहे का त्यात?
म्हणजे DBTला डावललं गेलं की नाही अजून हे बाकीच आहे.
बरं.
म्हणजे उल्हासनगर महापालिकेला फंड अलॉट झाला, त्यांनी एक लाभार्थ्यांची यादी जाहीर केली. मला वाटतं काय ते 3197 लाभार्थी आहेत, आटाचक्की आणि शिवणयंत्र दोघांचे मिळून.
बरं.
तर यांनी ती यादी जाहीर केली आणि त्याच्यानंतर आम्हाला असं वाटलं की त्यांचे सगळ्यांचे आधार कार्ड लिंक होतील आणि संपूर्ण प्रोसेस सुरू होईल. पण इथे काय उलटंच झालं. म्हणजे इथे 25-25 लोकांना स्पेशली फोन करून आमंत्रण देणं, एखाद्या ठिकाणी बोलवणं आणि मग त्या ठिकाणी जाऊन ती जी वस्तू आहे ती त्या समोरच्या लाभार्थ्याला देऊन त्याची सही घेतली जाते, त्याचा फोटो काढला जातो वस्तूबरोबर.
बरं.
असा प्रकार सुरू असल्याचं कळालं. एक मार्च महिन्यामध्ये फोन आला, म्हणजे आचारसंहिता लागल्यानंतरचीच गोष्ट आहे की फोन आला आम्हाला की अशा अशा ठिकाणी आटाचक्की आणि शिवणयंत्राचं वाटप चालू आहे. आणि ते ठिकाण होतं जव्हार टॉकीजच्या मागच्या बाजूला असलेली महापालिकेची शाळा, हां, शाहू महाराज विद्यालय.
शाहू महाराज विद्यालय आहे ते.
तर आम्ही तिथे गेलो, पत्रकार होते एक महेश रोकडे, सोनू शिंदे, सॅम घोडके वगैरे, आकाश सहाने, आम्ही सगळे पत्रकार होतो आणि आम्ही तिथे गेलो. तर तिथे गेल्यानंतर आम्हाला काही वेगळंच दिसलं की एक कंपनीची काही माणसं बसली होती आणि त्या लोकांनी त्यांना फोन केले होते. त्या लोकांना नाही, तिथं म्हणजे शिवसेनेचे काही पदाधिकारी होते
म्हणजे महानगरपालिकेचे लोक नव्हते, होते त्या आजूबाजूला.
तिथं होतेच, शिवसेनेचे पदाधिकारी होते, आमच्या कॅमेरामध्ये पण कैद झाले.
अच्छा, ते तिथे होते, आलेले आहेत.
हां, तर ते तिथं होते आणि तिथं स्टिकर्स वगैरे पण पडलेले होते त्यांचे.
अच्छा.
तर तिथं ते वाटप करून रिक्षामध्ये घेऊन जात होते. तर आम्ही म्हटलो चला या महिलांचे इंटरव्ह्यू तर घेऊया, त्यांना तरी माहिती आहे का कोणत्या फंडातनं दिली आहे काय, त्या तरी खुश आहेत का बघूया बोललो.
बरोबर, बरोबर.
तर मग आम्ही त्यांना विचारलं तर त्यांनी आपला अनुभव तिथं कथन केला, जो आम्ही चॅनलवरती पण त्या लिंकमध्ये टाकलेला आहे.
महानगरपालिकेने या वस्तू आम्हाला दिलेल्या आहेत हे त्या महिलांनी कॅमेऱ्यावरती सांगितलेलं आहे.
हो, सांगितलं आहे.
म्हणजे त्यांचं जे इम्प्रेशन आहे ते हेच आहे की हे महानगरपालिकेने आम्हाला दिलेलं आहे.
हो हो हो, दिलेलं आहे.
बरं, म्हणजे आता आचारसंहितेच्या काळामध्ये महानगरपालिका ह्या वस्तू वाटते आहे आणि सत्ताधारी पक्षाचे पदाधिकारी ह्या वस्तू वाटप असताना तिथे हजर होते, हे कॅमेऱ्यात कैद झालेलं आहे.
हो हो, ही गोष्ट तिथं कॅमेऱ्यात पूर्णपणे कैद झालेली आहे. मग आता आम्ही म्हणजे मार्चची बातमी एवढा उशीर का झाला हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो की मला वाटतं काय ते 24 का 25 मार्चची ती घटना आहे. आणि त्यानंतर मग आम्ही त्या गोष्टीचा आणखीन फॉलोअप घ्यायला लागलो की बाबा हे कोण वाटतंय.
बरं.
तर आम्हाला एका कर्मचाऱ्याला विचारलं तर बोला अरे त्या योजनेच्या एंट्र्या होत आहेत वरती निवडणूक कक्षात.
म्हणलं निवडणूक कक्षात एंट्र्या कशा होतील?
कुठे होत आहेत?
निवडणूक कक्ष दुसऱ्या मजल्यावरती.
म्हणजे हा जो सगळा प्रकार सुरू आहे, आचारसंहितेच्या उल्लंघनाचा प्रकार हा महानगरपालिकेच्या निवडणूक कक्षातून सुरू आहे.
हां, निवडणूक कक्षात चालू होता.
हे म्हणजे आपण बघतोय की कशा प्रकारचा धक्कादायक कारभार सध्या आपल्याकडे सुरू आहे की आचारसंहितेचं खुलं उल्लंघन एकदम सुरू आहे. राजकीय पदाधिकारी महानगरपालिकेच्या लोकांना आणि काही खाजगी कंपन्यांच्या लोकांना हाताशी धरून ते उल्लंघन करतायत आणि त्याची सूत्र जी आहेत ती उल्हासनगर महानगरपालिकेच्या निवडणूक कक्षातूनच ही सूत्र हलतायत. हे अधिक धक्कादायक आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही तिथे जी माणसं हँडल करत होते, नोंदी करत होते, त्यांच्याशी पण तुम्ही बोललेला आहात?
आम्ही तिथं त्यांच्याशी चर्चा ह्या विषयावर साधली की स्थानिक जे आमदार आहेत भाजपचे, ते म्हणतात की यादीमध्ये सिंधी लोकांचं प्रमाण फार कमी आहे.
हं, हं. बरं.
तर आम्ही त्यांच्याकडे गेलो, मी आणि महेश रोकडे दोघं होतो. आम्ही दोघांनी त्यांना विचारलं की यादीमध्ये सिंधी लोकांचं प्रमाण किती आहे वगैरे.
हं, हं, हं.
ते बोलले आम्ही त्याच्यावरती फक्त हिंदू मुस्लिम असेच फक्त धर्म विचारलेत, सिंधी मराठी वगैरे विचारलं नाही आहे.
हां.
तर तिथं आमची त्यांची चर्चा झाली.
हं, हं, हं.
मग विचारता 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 की तुम्ही फक्त इथं बसून काय करता? ते बोलले आम्ही डेटा एंट्री करतो आणि मला वाटप करणारी टीम वेगळी आहे.
हं. वेगळी आहे. हं.
आणि मग त्याच्यानंतर एक हां, तर त्यांना आम्ही ज्यावेळी विचारलं त्यावेळी त्यांनी सांगितलं की बिझनेस सोल्युशन.
हे कुठल्या कंपनीचे लोक आहेत सगळे? बरं.
तर ही बिझनेस सोल्युशन कंपनीचे जे मालक आहेत ते ठाण्यात बसतात असं त्यांनी सांगितलं.
महानगरपालिकेने त्यांच्याबरोबर काही करार केलेला आहे बिझनेस सोल्युशन बरोबर. बिझनेस सोल्युशनचा नेमका रोल काय? बिझनेस सोल्युशन खरेदीदार आहे, निविदाकार आहे की महानगरपालिकेने वितरणासाठी त्यांचे थेट त्यांची नियुक्ती केलेली आहे? कोण लोक आहेत त्यांच्या, कोणी नेमलेलं आहे त्यांना?
आता हे सगळे प्रश्न आम्ही त्यांना विचारले पण त्यांनी उत्तर दिलं नाही. मग आम्ही बोललो ह्याचं उत्तर कोण देणार?
त्यांनी एवढंच सांगितलं की मालक ठाण्यात बसलेले आहेत.
हां, मग आम्हीच त्यांना विचारलं का ठाण्याचे आहेत का? ते बोलले हां ठाण्याचे आहेत.
बरं, बरं.
तर मग आम्ही त्यांना विचार म्हणजे पुढे त्यांच्याकडनं काही माहिती मिळत नव्हती.
म्हणजे हा सगळा बिझनेस ठाण्यातून चाललेला आहे.
हां, ठाण्यातनं चाललं असं त्यांनी सांगितलं.
बरं.
तर मग आम्ही बोललो आता ह्याची माहिती कोण देणार?
हं,
तर मी बोललो विभागाचे उपायुक्त सुभाष जाधव.
हं.
तर मग आम्ही त्यांच्याकडे गेलो.
त्यांचं कार्यालय त्याच मजल्यावर आहे.
त्याच मजल्यावर एक दालन सोडून आहे
निवडणूक कक्षापासून एक दालन सोडून डॉक्टर सुभाष जाधव उपायुक्त यांचं कार्यालय आहे.
सुभाष जाधव यांचं कार्यालय. हां,
त्यांनी काही खुलासा केला यावर?
तिथे आम्ही गेलो, त्यांना विचारलं की म्हणजे त्या दिवशी तर ते उपस्थित नव्हते. 2 दिवसांनी भेटले, कारण त्या इलेक्शनची कामं आहेत, आचारसंहिता आहेत, त्याच्यात ते पशुसंवर्धनमध्ये काम करणारे आहेत, तर कुठे जनावरांची कामं वगैरे असतील तर गेले असतील ते कुठे त्यांना दवा उपचार करायला, असं आम्ही समजून आम्ही पण काय दुर्लक्ष केलं.
हं. बरं.
2 दिवसांनी ते आम्हाला भेटले त्यांच्या दालनात.
हं, हं,
तर आम्ही तिकडे गेलो आणि त्यांना विचारलं की हा सगळा जो प्रकार आहे की हा काय आहे, की तिथं 2 माणसं बसलेली आहेत, ती डेटा एंट्री करतायत.
हं.
तर त्यांनी तावातावाने लगेच नितेश रंगारी म्हणून आहेत जे महिला बालकल्याण विभागाचे प्रमुख आहेत, विभाग प्रमुख, की त्यांना फोन लावला.
बरं. हं,
त्यांना ते माहिती कशी दिली जाते, त्यांना त्यांना फॉर्म कसे दिले तुम्ही, म्हणजे ते असं वाटत होतं की उलटा कोतवाल चोर को डाटे असतं, काय असतं ना तो प्रकार, उलटा चोर कोतवाल को डाटे, तर तशा प्रकारामध्ये ते आविर्भावात ते बोलत होते.
हं. बरं. हं.
आणि हां, मी नाही त्यातला, हां, की त्या प्रकारात ते बोलत होते आणि ते आम्हाला समजत होतं, जाणवत होतं.
म्हणजे आपला याच्याशी काही संबंध नाहीये, मला यातलं काहीच माहीत नाहीये. बरं. हं, हं.
असं होऊ शकत नाही वगैरे. तर मी बोललो मग जाऊ दे चला, मग त्यांच्याकडेच शिक्षण विभाग पण आहे. तर मी बोललो मग ह्या चक्क्या वगैरे वाटण्यासाठी महापालिकेची शाळा कशी दिली गेली?
बरोबर.
तर ते म्हटलं असं कसं दिली गेली? मी बोललो बघा व्हिडिओ, त्या शाळेतनं वाटलं गेलं आहे ना. तर तो व्हिडिओ आम्ही त्यांना दाखवला. मग त्याच्यानंतर त्यांनी नाही आम्ही बघतो, आम्ही कारवाई करतो वगैरे, नेहमी नेहमीची उडवाउडवीची उत्तर. आता गेल्या म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे झाल्यापासून ठाणे जिल्ह्यात फक्त पत्रकारांना उडवाउडवीचीच उत्तरं दिली जातात, कारवाई तर शून्यच आहे.
उत्तरं दिली त्यांनी. अच्छा.
कारण म्हणजे भ्रष्ट जे अधिकारी आहेत त्यांचं राज्य आहे आणि त्याच्यामध्ये पत्रकारांना बातम्यांवरती कारवाई होणे वगैरे तर शून्यच झालेलं आहे.
याला किती दिवस झाले? हा जो सगळा प्रकार आहे, तुम्ही सुभाष जाधवांकडे गेलात, निवडणूक कक्षामध्ये स्टिंग केलं, किती दिवस झाले याला?
हे 3 दिवस झाले, 3 का 4 दिवस.
या 3 दिवसामध्ये उल्हासनगर महापालिकेचे आयुक्त यांनी या प्रकरणाची काय दखल घेतली, काय कारवाई केली, ती माणसं तिथून बसायची थांबली आहेत का, काय नेमका परिणाम झाला?
हा, त्याच्यानंतर असं घडलं की ती सर्व घटना घडल्यानंतर मी महापालिकेच्या बाहेर आलो तर मला सचिन कदम भेटले मनसेचे.
बरं.
तर मी त्यांना विषय सांगितला की अरे असं असं आहे सचिन भाऊ, ते महापालिकेमध्ये काही लोकं घुसलेली आहेत, जसं मागच्या वेळी मुळेंच्या कॅबिनमध्ये मुळेंनी टाउन प्लॅनिंगमध्ये जशी 5-6 घुसवलेली, तशी आता महिला बालकल्याणमध्ये काही खाजगी कर्मचारी बिझनेस सोल्युशन कंपनीचे सांगून बसलेत आणि ते लाभार्थ्यांचे फॉर्म हँडल करतायत.
मागच्या वेळेला घुसले टाउन प्लॅनिंगला.
तर मी बोललो मागे पुढे लाभार्थी बदलले जाऊ शकतात, लाभार्थ्यांचे फॉर्म गहाळ होऊ शकतात.
बरोबर आहे.
आता ते बिचारे त्यांना सोरटणे लागले आहे, त्यांचं नशीब बोलत चांगलं आहे, त्यांना वस्तू भेटणार आहे, तर त्यांचं नुकसान नको व्हायला. तर ते बोलले थांबा मी उद्या बघतो. तर त्यांनी म्हणजे इथं जसं आम्ही जाऊन आलो तसं जाधव यांनी लगेच त्या कंपनीला सांगितलं असेल, कंपनीने आपली जागा बदलली
अच्छा. अच्छा, जागा बदलली
आणि ते जाऊन बसले तिसऱ्या मजल्यावरती, ते सोलर पॅनल लावलेल्या शेडच्या खाली. तर सचिन कदम, बंडू देशमुख, प्रदीप गोडसे यांनी जाऊन त्यांना तिथं गाठलं.
टेरेसवर. बरं.
आणि पालिकेचे जे सिक्युरिटी गार्ड आहेत, आता सिक्युरिटी गार्डचं काम आहे की असं एखादं चुकीची हँडलिंग होत असेल तर त्या लोकांना ताब्यात घेतलं पाहिजे, आयुक्तांसमोर हजर केलं पाहिजे, संबंधित पोलीस स्टेशनला बोलून त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले पाहिजेत.
बरोबर आहे.
पण आता सुरक्षा विभाग पण तसाच झालेला आहे.
बरं.
तर सुरक्षा विभागाने तसं काही केलं नाही आणि सचिन कदम वगैरेंना उलटं आयुक्तांकडे नेऊन बसवलं.
कसं आपण या सगळ्या घटनेकडे ओव्हरऑल सगळं पिक्चर तुमच्यासमोर आहे, सगळं चित्र इतकं सुस्पष्ट आहे. वस्तू वाटप करतानाचे व्हिडिओ आपल्याकडे आहेत, त्याची डाटा एंट्री करतानाचे व्हिडिओ आपल्याकडे आहेत, जी घटनास्थळं आहेत ती महानगरपालिकेची शाळा आहे, महानगरपालिकेचं मुख्यालय आहे, हे महानगरपालिका कुठेतरी या सगळ्यामध्ये सामील आहे हे सगळं स्पष्ट होतंय.
कसं बघता या सगळ्या घटनाकडे आणि आयुक्त जबाबदारी घेत नाही आहेत?
आयुक्त नेहमीच इथं जबाबदारी घेत नाहीत. म्हणजे आयुक्त जेव्हापासून आले आहेत त्यांना आता 1.5 वर्षापेक्षा अधिकचा काळ होऊन गेला आहे. त्यांनी आतापर्यंत घडलेल्या कोणत्याच गोष्टीची जबाबदारी घेतली नाही. म्हणजे मुळेच्या प्रकरणापासून DP रोडवरती ज्या इमारती उभ्या राहत आहेत किंवा आत्ताच वसंत शहाचं जे गार्डन तोडलं गेलं वगैरे, अशा पालिकेच्या मालमत्तांचं नाश होते, नाट होते, ते स्वतःचा फायदा बघतात आणि अधिकाऱ्यांना पाठीशी घालतात. हा सर्व प्रकार आजपासून नाही तर गेल्या 1.5-2 वर्षापासून आम्ही बघतोय. आणि त्याच्या पहिलेचे आयुक्त जे होते दयानिधी, तेही त्याच प्रकारातले होते. आणि हा आता पत्रकार पण कोडगे झालेत, फक्त बातम्या करायच्या, रिॲक्शन्स नाहीत.
अच्छा, त्याचा फॉलोअप होत नाही.
ही तर त्याचा फॉलोअप होत नाही. फॉलोअप घ्यायला गेला तरी तो म्हणजे त्याच्यातनं काही निष्पन्न होत नाही. कारवाई शून्य सरकार बोलू शकतो, गतिमान सरकार नाही तर कारवाई शून्य सरकार इथे उल्हासनगरमध्ये पण आहे आणि ठाणे जिल्ह्यात तर आम्ही पहिल्यापासून हेच बघतोय की कशा प्रकारचं इथं कामकाज चालू आहे. तर आयुक्तांसमोर जेव्हा हा जो प्रश्न आला आणि तिथं आम्ही त्यांना विचारलं तर तेव्हा त्यांनी नेहमीप्रमाणे डोळे मिचकावून वगैरे उत्तरं देऊन सांगितलं की नाही नाही असं नाही होणार वगैरे. त्यांची बाईट घेताना त्यांनी एक फार चांगली माहिती दिली आम्हाला की आचारसंहिता असल्यामुळे अशा प्रकारचं वस्तूचं वाटप होत नाही, हे आमच्या निदर्शनास आल्यामुळे आम्ही कोणत्याही वस्तूचं वाटप केलेलं नाही आहे.
बरं.
पण एक गोष्ट अशी आहे की आचारसंहिता लागण्याच्या 2 दिवस पहिले प्रांत कार्यालयासमोर एक मोठा कार्यक्रम झाला आणि तिथं ह्या योजनेमधून शिवणयंत्र आणि आटाचक्की वाटप होणार आहे, त्या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. एक हजारोंनी महिला तिथं बोलवल्या गेल्या, पण कोणाच्या हातात मशीन दिली नाही आणि त्यांना रिटर्न पाठवून दिलं, फक्त त्यांना मशीन कशी असते ते दाखवलं.
बरं.
त्यामुळे त्या महिलांनी एक नाराजी व्यक्त केली आणि ती नाराजी दूर कशी करायची हा प्रयत्न तेव्हापासून सुरू झाला होता. आणि त्या प्रकारामध्येच ही बिझनेस सोल्युशन कंपनी कुठून तरी जन्म घेते आणि ही बिझनेस सोल्युशन कंपनी तिथे मैदानात येते आणि ह्या वस्तूंचं गपचूप गपचूप वाटप करते आणि कुठे पकडली जाते, कुठे कुठे ती हातातनं निसटतेही, असा सर्व प्रकार चालू आहे.
अच्छा. परंतु असं दिसतंय की हा फक्त प्रकार जो आहे तो उल्हासनगरमध्येच नाही, तर हा प्रयत्न बदलापूरमधल्या लोकांनी हाणून पाडला आणि कल्याण डोंबिवलीमध्ये सुद्धा हे घर घंटी आणि शिवणयंत्र यांचं वाटप तिथे सुद्धा सुरू आहे. संपूर्ण 24 कल्याण लोकसभा मतदारसंघ आहे. या संपूर्ण मतदारसंघामध्ये हा प्रकार सुरू आहे का? काय पत्रकार म्हणून काय फीडबॅक आहे?
ह्या योजनेचं उद्घाटन हे अंबरनाथमध्येही झालेलं आहे, उल्हासनगरमध्येही झालेलं आहे आणि कल्याणमध्येही झालेलं आहे. लाभार्थ्यांना समोर मोठी मोठी भाषणं झाडून झालेली आहेत आणि तुम्हाला भेटणार, तुम्हाला दिलं वगैरे असं सगळं बोलून झालेलं आहे. आणि ते देणं हे काळाची गरज आहे, निवडणूक आहे, त्यामुळे कायद्यात दिलं जाऊ शकत नाही, म्हणून बेकायदेशीररित्या देऊन जे मतदार आहेत त्यांना खुश करण्याचा हा प्रयत्न आहे की जो आचारसंहितेमध्ये बसतो की कोणतीही अनुदानित वस्तू ही आचारसंहितेमध्ये वाटप केली जाऊ शकत नाही, लाभार्थ्यांना दिली जाऊ शकत नाही, अशा प्रकारचे कठोर नियम आहेत.
आता बघूया की ह्याच्यावरती निवडणूक आयोग, कारण आयुक्त तर काहीच कारवाई करणार नाहीत, तर ते त्यांचे हात दगडाखाली दबलेले आहेत.
अच्छा, निवडणूक आयोगाकडून आपल्याला आशा वाटते काहीतरी कारवाई होईल.
हो, त्यांच्याकडनं आशा आहे की ते कशा प्रकारची कारवाई करतात, ते संबंधित जे कोणी असतील कंपनीवाले किंवा वाटप करणारे नगरसेवक किंवा तिथे जे काही पदाधिकारी उपस्थित होते ते त्यांच्यावरती गुन्हे वगैरे दाखल करतात का? आपण म्हणतो की निवडणूक आयोग हा पारदर्शक कामकाज करतो, तर आता ह्या सर्व प्रकारामध्ये आम्ही सर्व पुरावे दिलेले आहेत. म्हणजे कोण इंटरॅक्ट करतायत ते व्यक्ती दाखवलेले आहेत, वाटप करणारी जी मंडळी आहेत ती दाखवलेली आहेत, महिला आलेल्या आहेत, ह्या महिला लाभार्थीच्या यादीत आहेत का नाही ते बघणं त्यांचं काम आहे.
ते सुद्धा आलेलं आहे, महिलांच्या इंटरव्ह्यू आलेले आहेत. एक्झॅक्ट.
आणि त्यांना फोन आलेले आहेत, याचा अर्थ ते लाभार्थ्यांच्या यादीत आहेत. त्या स्वतः सांगतात की आम्हाला फोन आला होता, मग आम्ही इकडे आलो. तर ते सगळे फोन कोणत्या नंबरवरनं आला होता, तो कोणाचा नंबर होता, आणि असेच हां, हे सगळं रेकॉर्डवर येऊ शकतं जर तपास यंत्रणांनी योग्य प्रकारे याचा तपास केला तर हे सर्व गोष्ट उघड होऊ शकते की हे कोणाच्या बोलण्यावरनं चालू होतं, ह्याचं पेमेंट कोणी केलेलं आहे किंवा ही जी कंपनी आहे ही कोणाची आहे आणि ही का इथे म्हणजे ह्यांना इकडनं हे लाभार्थ्यांची यादी कोणी पुरवली.
सगळं रेकॉर्डवर आहे. प्रामाणिकपणे काम केलं तर. या सगळ्या गोष्टींचा शोध लागला पाहिजे. मोफत वस्तू लोकांना वाटणं म्हणजे रेवडी बाटताना नरेंद्र मोदींच्या भाषेमध्ये जर सांगायचं तर याला नरेंद्र मोदींनी कायम विरोध केलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की ये रेवड़ी बांटने वाला कल्चर जो है वो पहली वाली सरकारों ने चलाया था, लेकिन हम इसको आगे नहीं चलाएंगे. तर त्यांनी DBT सारखी स्कीम आणली की ज्याच्यामधून लोकांच्या लाभार्थ्यांच्या थेट बँकेच्या खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर होतील आणि त्यांना त्यांच्या पसंतीने वस्तू जी हवी ती त्यांना घेता येईल, अशा पद्धतीने त्यांनी ते धोरण आखलं. परंतु नरेंद्र मोदींच्या ह्या अपेक्षा किंवा त्यांचं जे काही धोरण आहे त्याचं पालन महाराष्ट्रामध्ये होताना दिसत नाही आहे. घरघंटी आणि शिवणयंत्र ह्या ज्या दोन वस्तू आहेत ह्या प्रधानमंत्री खनिज क्षेत्र कल्याण योजनेमधून वाटप त्याचं केलं जात आहे. ही योजना खास करून खाणीचं जे क्षेत्र आहे, खाणकाम जिथे चालतं त्याने प्रभावित क्षेत्र आणि प्रभावित लोक यांच्यासाठी आहे. या वस्तू सध्या ज्या लोकांना दिल्या जात आहेत ते खाणकामाशी प्रभावित लोक आहेत का, हा सुद्धा खरं म्हणजे एक मोठा कळीचा प्रश्न आहे. त्याच्याबरोबरीने दुसरा आत्ताच्या काळातला मोठा प्रश्न आहे की हे सगळं निवडणूक आचारसंहितेच्या काळामध्ये होतं आहे आणि निवडणूक आचारसंहितेचं खुलं उल्लंघन झालेलं आहे. स्वानंद न्यूजमध्ये ही बातमी झळकल्यानंतर आल्यानंतर कायद्याने वागा लोक चळवळीने ह्याची तक्रार, रिसर तक्रार ईमेलद्वारे निवडणूक आयोगाकडे केली होती आणि निवडणूक आयोगाने राज्याचे जे मुख्य निवडणूक अधिकारी आहेत त्यांनी जिल्हाधिकारी ठाणे उपजिल्हा निवडणूक अधिकारी आणि उल्हासनगर महापालिकेचे आयुक्त यांना ह्या सगळ्या बाबतीमध्ये नियमानुसार कारवाई करून अहवाल सादर करण्याचे आदेशसुद्धा दिलेले आहेत. नंदकुमार चव्हाण यांनी आपल्या संपूर्ण खुलाशामध्ये सांगितलं की ज्या ज्या घटना घडलेल्या आहेत त्या कॅमेऱ्यात कैद झालेल्या आहेत, माणसं दिसत आहेत, वस्तू लोक घेताना दिसत आहेत, वस्तूंचं वितरण होताना दिसतं आहे, महिलांनी मुलाखती दिलेल्या आहेत, त्यांचे मोबाईल क्रमांक आहेत, फोन करणाऱ्यांचे मोबाईल क्रमांक आहेत. हा सगळा प्रकार महानगरपालिकेच्या मुख्यालयात झालेला आहे, शाळांमध्ये झालेला आहे, सगळ्या गोष्टी रेकॉर्डवर आहेत. आता फक्त मुद्दा इतकाच उरलेला आहे की तुम्ही आमच्याकडे तक्रार करा, आम्ही 100 मिनिटामध्ये त्याचा रिझल्ट देऊ, असं जेव्हा निवडणूक आयुक्त देशाचे म्हणतात ते किती प्रामाणिक आहेत? कारवाई होते का? चौकशी होणार आहे का? आचारसंहिता नावाचा काहीतरी प्रकार हा गंभीर प्रकार असतो, हे निवडणूक आयोग पुन्हा एकदा देशाला दाखवून देणार आहेत का? ह्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्याला मिळू शकतील.